नमस्कार, बघा हे गणित आहे. काही माणसांना एक काम पूर्ण करण्यासाठी 15 दिवस लागतात. जर माणसाची संख्या 2/5 केल्यास त्या कामास आणखी किती दिवस लागतील? आपल्याला परत इथं दिवस किती आहे ते काढायचे आहे. तर काही माणसं आहेत, काय आहेत? काही माणसं आहेत. माणसासाठी आपण इथं काय घेतो? आपण यम घेतो. यम आपल्याकडे आहेत का? नाही, तर यम नाही आहे, त्याला आपण एक लिहिलं आपण, बघा है ना. तर दिवस आहेत है ना, डे बरोबर दिवस, डे बरोबर दिवस, डे बरोबर दिवस. काय म्हणते बघा, काही माणसांना एक काम करण्यासाठी 15 दिवस लागतात. जर माणसांची संख्या, कशाची? माणसांची संख्या म्हणजे आता हे आपण M1 घेतलं आणि D1 घेतलं. जर माणसाची संख्या किती केली त्यांनी? माणसाची संख्या 3/5 केल्यास आणखी किती दिवसामध्ये काम पडेल? म्हणजे आपल्याला D2 काढायचं आहे. काय काढायचं आहे? D2 काढायचं आहे. हे काय, ही M2 आहे आणि हे आहे. काय केलं आपण? M गुणिले D1 असं करू शकतो आपण, बरोबर M2 है ना. M2 म्हणजे 3/5 गुणिले D2 असं काढायचं आपल्याला. ह्या पद्धतीनं काढायचे. आता डायरेक्ट आपण काय करू, त्यांना सूत्र ठेवून देऊ. यम आपल्याकडे नाही येतं तर आपल्याला यम काढायचं आहे, म्हणून आपण यम लिहिलं गुणिले यम. हे व्यक्ती काही दिवसामध्ये एक काम पूर्ण करतात, म्हणजे किती दिवसामध्ये? 15 दिवसामध्ये करतात. जर माणसाची संख्या 3/5 केली, कशाची? माणसाची संख्या 3/5 केली तर किती दिवसात ते काम पूर्ण होईल? किती दिवसात ते काम पूर्ण होईल? तर आपल्याला हे गणित करून घ्यायचे आहे. परत एक बार लिहितो बघा मी, यम गुणिले 15 बरोबर 3m भागिले 5 गुणिले D2, D2. आता गुणाकारामध्ये आहे रेशो, हो आपल्याला बरोबरच्या ह्या साईडला घेऊन जायचा आहे. तर कसं लिहायला लागेल आपला? यम गुणिले 15, यम गुणिले 15 हे बरोबर D2ला D2, हे खाल्लं 5 काय केलं आपण वर लिहिलं गुणिले 5, वरचं 3 काय घेतलं 3 गुणिले यम आपण इथं खाली घेतलं. आता ह्या साईडला तुम्ही इथं पूर्ण गणित लिहिलं बघा, यम गुणिले 15 गुणिले 5 भागिले 3 गुणिले यम गुणिले D2 म्हणजे किती दिवस लागतील. बघा सरळ आहे, हे यम कटलं, यम कटलं है ना, हे यम कटलं, हे यम कटलं, 3 1 3, 3 2 6, 3 3 9, 3 चौक 12, 3 5 15, म्हणजे 5 5 गुणिले 5 बरोबर पाचा पाचा 25 दिवस लागतील असं म्हटलंय त्यांनी. 25 दिवस लागतील, पण उत्तर 25 दिवस आहे का त्याचं? नाही. बघा परत एक बार गणित बघा. काही माणसं एक काम 15 दिवसात पूर्ण करतात. जर माणसाची संख्या 2/3 केल्यास आणखी किती दिवस लागतील? आणखी किती दिवस लागतील, है ना? आणखी किती दिवस म्हणजे आपल्याकडे ऑलरेडी 15 दिवस आहेत. किती आहेत? 15 दिवस दिलेले आहेत. 15 दिवस दिलेले आहेत. लागणार किती? 25 दिवस. 15 आहेत, त्याच्यामधून मायनस करून टाका. मग आपल्याला 10 दिवस, किती? 10 दिवस एवढा कालखंड लागणार. म्हणजे आणखीन शब्द कसा आहे त्याचा बघा बरं, आणखीन आहे का? आणखीन किती दिवस लागतील? आणखीन 10 दिवस हे आपलं उत्तर आहे. आणि हे 10 दिवस उत्तर आपल्याला तेच उत्तर लिहावं लागेल आणि त्याच्याशिवाय आपल्याला दुसरा पर्याय नाही, कारण 10 दिवस येते, हे 25 उत्तर येत नाही. तर या पद्धतीने आपण हे गणित सोडवू शकतो.